पालिकेच्या अधिकाऱ्यांनो, हे काय सुरू आहे? अनधिकृत फ्लेक्स नेते लावतात आणि ते काढायला नागरिकांच्या कराचा पैसा वापरतात. ही प्रशासनाची क्षमता आहे का, की नेत्यांना खुश करण्यासाठी नागरिकांवर अन्याय करण्याची तयारी? आकाशचिन्ह परवाना विभागानं उशिरा का होईना अवैध फ्लेक्स काढण्याची मोहीम सुरू केली. हो, फ्लेक्स काढले जात आहेत. मोठा ताफा, गाड्या, मनुष्यबळ सगळं पालिकेचं, सगळा खर्च नागरिकांचा. पण सर्वात महत्त्वाचा प्रश्न, हे फ्लेक्स लावलं कुणी आणि त्यांच्यावर कारवाई कुठे आहे? शून्य. एकही दंड नाही, एकही FIR नाही, एकाही अवैध फ्लेक्स मालकाला जबाबदार ठरवलेलं नाही. म्हणजे काय? नेते फ्लेक्स लावतील, पालिका मोठा ताफा घेऊन ते काढेल आणि नागरिक बिल भरतील. की ही व्यवस्था आहे की उघडी लूट? नियम स्पष्ट सांगतात, अवैध फ्लेक्स लावणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई बंधनकारक आहे. फ्लेक्स काढण्याचा खर्चही त्यांच्याकडूनच वसूल केला जातो. पण पिंपरी चिंचवडमध्ये नियम नेत्यांसाठी नसतात, नियम फक्त सामान्य नागरिकांना त्रास देण्यासाठी असतात. नेत्यांचा फ्लेक्स अनधिकृत, कायद्याला चिरडून लावलेला आणि तरीही त्यांच्यावर कारवाई नाही. मग नागरिक कोणाचा आदर्श घ्यायचा? जे नियम तोडतात त्यांचाच का? पालिका कोणता संदेश देतीये? एका नागरिकानं संतापानं सांगितलंय, अवैध फ्लेक्स काढायला आमचा कराचा पैसा, मग दंड कोण देणार? आम्हीच का नेते? शहर स्वच्छ ठेवण्याचा अधिकार नागरिकांचा आणि जबाबदारी नियम तोडणाऱ्यांची. जर पालिका स्वतःच नियमांच्या विरोधात वागत असेल तर नागरिकांनीच त्यांना जाब विचारायला हवा. I am citizen तर्फे स्पष्ट मागणी आहे, सर्व अवैध फ्लेक्स मालकांवर तात्काळ दंडात्मक कारवाई करा. फ्लेक्स काढण्याचा खर्च त्यांच्याकडूनच वसूल करा. नागरिकांच्या कराचा पैसा नेत्यांच्या गैरकृत्यासाठी वाया घालवू नका. दिवसेंदिवस अवैध फ्लेक्स वाढत आहेत, कारण नेत्यांना संरक्षण आणि नागरिकांना शिक्षा. आता हा दुटप्पीपणा थांबवलाच पाहिजे. मी आहे सिटीझन, नियमानुसार शहर चालावं यासाठी लढणारी आवाज. पुरावे द्या, प्रश्न विचारा आणि अवैध फ्लेक्समुक्त शहराचा हक्क मागा.